तो रागावला. <laughs> थोरला मुलगा रागावला. कोणाच्या ऐकण्यावरून? त्या परक्या चाकराच्या ऐकण्यावरून. कोणाचं ऐकलं त्यांनी? त्या परक्या चाकराचं ऐकलं आणि तो रागावला. काय केलं त्यांनी? रागावला. जर तो घरात आला असता, मला तर नाही वाटत त्याची मनस्थिती अशी असली असती. तो बाजूला घेऊन पण गेला कुठल्या चुकीच्या व्यक्तीकडे. तो रागावला, आत जायना म्हणून त्याचा बाप बाहेर आला व त्याची समजूत घालू लागला. आता बापाला देखील बाहेर यायला लागलेला आहे. बापाला बाहेर यायला कोणाची समजूत घालतोय? थोरल्या मुलाची. उधळा पुत्र आपल्या कामाला लागलेला आहे. आता तो बापाबरोबर आता एन्जॉय, त्याचे बापा आणि त्याची फेलोशिप आता बनलेली आहे. तो आता आतमध्ये घरामध्ये एन्जॉय करत आहे बापाबरोबर. आणि आता थोरला मुलगा बाहेर आलाय, तो तिकडे घरातच जात नाहीये. तुम्ही माझ्यासाठी काय केलं? बाप तुझ्या संगती होता, तू बापाकडून काय शिकलास? काय शिकलास तू बापाकडून? काळजी घेणं, प्रेम करणं, प्रार्थना करणं, देणं. काय शिकलास तू माझ्याकडून?